पीक विम्यासंदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता खरीप पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्यामध्ये या जिल्ह्यांचा समावेश आहे. पात्र शेतकऱ्यांची यादीसुद्धा आलेली आहे. त्यानंतर उर्वरित राहिलेला पीक विमा आजपासून जे काही सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरू झालेला आहे, जे काही खरीप पीक विमा आहे. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर खरीप पीक विम्यासाठी तर तुम्हाला इथं हंगाम 2023मध्ये राज्यातील 1.71 कोटी शेतकऱ्यांचा यामध्ये सहभाग झाला होता. तर त्यामध्ये जे काही 1.15 कोटी शेतकऱ्यांना जे काही इथे निधी उपलब्ध झालेला आहे. तर तुम्ही याचा जो काही स्क्रीनशॉट आहे ते सुद्धा इथून काढून घेऊ शकता. तर इथं आतापर्यंत जे काही शेतकऱ्यांना निधी इथे वितरित करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे जे काही सोयाबीनचा जो काही पीक विमा आहे ते 25% अधिकही तुम्हाला मिळणार आहेत. तर याची जे काही भरपाईची रक्कम आहे ते 25% 30 जे काही ऑक्टोंबरपासून याची जे काही मिळण्यास सुरुवात होणार आहेत. त्याचप्रमाणे आतापासून जे काही सर्व शेतकरी बांधवांच्या बँकेत जे काही पीक विमा बाकी राहिलेले आहेत ते वाटप जे आता सुरू झालेले आहे. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला पीक विमा तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर इथं पीक विमा तुम्हाला असं टाकायचं आहे. पहिलं जे ऑप्शन येईल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर प्रधानमंत्री फसल विम्याचे जे काही पहिलं पेज येईल त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर ज्या शेतकरी बांधवांना अधिकही पीक विमा त्यांच्या बँक खात्यात जर जमा झालेला नसेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर तुमचं जे काही स्टेटस आहे ते इथून चेक करून घ्या. तर तुमच्याकडे जे काही 2023चा जो काही पीक विमा भरल्याची पावती असणे आवश्यक आहे. तर तुम्हाला इथे यायचं आहे. तर इथं तुम्हाला एक अप्लिकेशन स्टेटस म्हणून एक ऑप्शन दिसेल, त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर ज्या शेतकऱ्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत व ज्यांचे सर्वे अधिक राहिलेले आहेत खरीप 2024चे, तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर तुम्ही तुमची जे काही ऑनलाईन तक्रार आहे म्हणजे क्लेम करून घ्या. जे की सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी जे काही तुमच्या शेतामध्ये पीक असेल त्याचा ऑनलाईन क्लेम करून घ्या. त्यानंतर इथं तुम्हाला रिसिप्ट नंबर, जे की तुम्ही पीक विमा भरल्याची पावती आहे त्यावरती रिसिप्ट नंबर असते, ते रिसिप्ट नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे, कॅप्चर टाकायचा आहे, सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर यामधून तुमचा जो काही पीक विम्याचा फॉर्म आहे ती अप्रूव्हल झाला की रिजेक्ट झाला ते तुम्हाला शो करेल. तर ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत तर त्यांनी जे आहे रिपोर्ट लॉस, क्रॉप लॉस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला इथं जे काही हेल्पलाईन नंबर तुम्हाला इथं बघायला मिळेल, तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्हाला तुमचा रिसिप्ट नंबर म्हणजे पावती क्रमांक द्यायचा आहे. OTP वगैरे काही द्यायचं नाही, फक्त रिसिप्ट नंबर द्यायचा आहे. तुमची बेसिक डिटेल्स विचारण्यात येईल, कोणते शेतकरी काय आहे. त्यानंतर जे आहे तुमची ऑनलाईन तक्रार ज्या शेतकऱ्यांना मिळालेली नाही तर अशा सर्व शेतकरी बांधवांची जी काही तक्रार आहे ती नोंदवून घेण्यात येईल ऑनलाईनद्वारे. त्यानंतर इथं जे काही 2023 इथं सिलेक्ट करू खरीप पीक विमा. तर जे काही ज्या जिल्ह्यांमध्ये अधिक राहिलेला आहेत व बरेच जिल्ह्यांमध्ये याचा जो काही पीक विमा आहे ते सरसकट जमा झालेला आहे. तर त्यासाठी आपण महाराष्ट्र सिलेक्ट केलेला आहे आपला खरीप 2023.
तर इथं तुम्हाला यायचं आहे. त्यानंतर आता टोटल क्लेम पेड, आतापर्यंत किती क्लेम पेड झालेले आहेत, तर यामध्ये 45,000 पहिला जो जिल्हा आहे 45,110, 2 नंबरचा जे आहे 18,731. त्यामध्ये आतापर्यंत जे काही शेतकऱ्यांना मिळालेले आहेत तर पहिल्यामध्ये 3,47,625. तर ते कोणता जिल्हा आहे तर इथं तुम्ही बघू शकता अहमदनगर आहे. 2 नंबरचा अकोला, अकोल्यामध्ये आतापर्यंत 1,71,157 जणांना पीक विमा मिळालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जे इथून चेक करून घ्या. तर त्यामध्ये जिल्हे तुम्ही इथं बघू शकता जे की अहमदनगर आहे, अकोला आहे, अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, बीड आहे, भंडारा आहे, बुलढाणा आहे, चंद्रपूर आहे, धुळे आहे, गडचिरोली आहे, गोंदिया आहे, हिंगोली आहे, जळगाव आहे, जालना आहे, कोल्हापूर आहे, लातूर आहे, नागपूर आहे, नांदेड आहे, नंदुरबार आहे, नाशिक आहे, उस्मानाबाद आहे, पालघर आहे, परभणी आहे, पुणे आहे, रायगड आहे, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तर भरपूर शेतकऱ्यांना अधिक पीक विमा जमा न होण्याचे कारण म्हणजे त्यांच्या बँक पासबुकला DBT link नाही. तर तुम्हाला UIDच्या या ऑप्शनवरती यायचं आहे किंवा चेक इथं तुम्हाला टाकायचं आहे, चेक आधार स्टेटस तुम्हाला इथं टाकायचं आहे. सर्चवरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे, पहिली जी लिंक येईल त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर ज्या शेतकऱ्यांचं तुम्हाला DBT link आहे की नाही ते चेक करायचं आहे. त्या शेतकऱ्यांच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. तर त्याची जी काही पीक विम्याची रक्कम आहे ती इथं तुम्हाला लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर ज्या शेतकऱ्यांचं तुम्हाला चेक करायचं आहे त्यांचा आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर आधारला जे मोबाईल नंबर लिंक येईल त्यावरती एक OTP येईल, ते OTP टाकून बँक सेंडिंग स्टेटस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर त्यामध्ये तुम्हाला जे बँक तुमची ॲक्टिव्ह दिसेल तर अशा शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात PM किसान, नमो शेतकरी, त्याचप्रमाणे जे काही शेतीविषयक DBTच्या माध्यमातून भरपाईची रक्कम मिळते अनुदानाची, ते डायरेक्टली शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होते. तर इथं आधार नंबर कॅप्चा टाकून लॉग इन विथ OTP ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. OTP टाकल्यानंतर तुमचं इथं लॉग इन होऊन जाईल, इथं तुमचे प्रोफाईल वगैरे दिसेल. त्यानंतर इथं तुम्हाला बँक सेंडिंग या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तिथून चेक करू शकता की तुमचं कोणतं बँक पासबुक इथं ॲक्टिव्ह आहे, म्हणजे त्याला आधार लिंक आहे. तर अशाच्या माध्यमातून भरपाईची रक्कम, अनुदान, पीक विमा ते सर्व त्यामध्ये जमा होतील. तर अशाच प्रकारचे अपडेट्स तुम्हाला पीक विमा जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.